श्री क्षेत्र बाळेगाव खंडेराया यात्रेस उत्साहात प्रारंभ झाला असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. यात्रेस येणाऱ्या सर्व भक्तांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक गणेश चंद्रकांत पुजारी, खंडोबा देवस्थानचे मानकरी तसेच समस्त पुजारी अजिंक्य अशोक पुजारी, किशोर पुजारी, आदिनाथ पुजारी, बंडू ढेपे पुजारी यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यासोबतच बाळेगावचे Suryoday News चे संपादक बापूसाहेब सूर्यभान करंडे, उपसंपादक बापूसाहेब ढगे, कार्यकारी संपादक चंद्रशेखर आळगीकर, संपादक मुनाफ शेख, संपादक फारुख बोरगावकर, वजीरभाई, दिव्य न्यूजचे मुख्य संपादक रहीम पठाण, रणनीती न्यूजचे मुख्य संपादक युनुस अत्तार यांच्यासह बांधकाम कामगार मजूर संघटना सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष बापूसाहेब सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, संघटक शोभा कवाडे, मेघा तटराज, तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवसे, संपादक रामा कांबळे यांच्या वतीनेही यात्रेतील सर्व भक्तांना शुभेच्छा देण्यात आल्या. यात्रेच्या कालावधीत मार्गशीर्ष सटीमधील चारही यात्रेच्या कालावधीत मार्गशीर्ष महिन्यातील चारही रविवार खंडेरायांची महापूजा मोठ्या थाटात पार पडली. प्रत्येक रविवारी मानाच्या काठ्या, नंदीध्वजाची मिरवणूक मंदिर परिसरातून काढण्यात येणार आहे. पारंपरिक वाघ्या मुरळी यांचे विधी, घोडे, पालखी मिरवणुकीने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. संध्याकाळी नांगर तोडण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यात्रेच्या अखेरच्या रविवारी दारुगोळ्याची भव्य रोषणाई करून मार्तंड भैरव यात्रेला रंगत आणण्यात येणार आहे. सर्व पूजाविधी परंपरेनुसार शिस्तबद्धरित्या पार पाडण्यात आले असून मंदिरातील ट्रस्टी, पुजारी आणि मानकरी यांचे विशेष योगदान राहिले आहे. यात्रेदरम्यान पोलीस बंदोबस्त अत्यंत काटेकोर ठेवण्यात आला. महिला पोलीस, ग्राम पोलीस तसेच ट्रॅफिक पोलीस यांनी वाहतुकीची कोंडी असूनही मोठ्या जबाबदारीने व्यवस्था सुरळीत ठेवली. RTO व ट्रॅफिक पोलिसांचे विशेष सहकार्य लाभले. याबद्दल Suryoday News channel, Ranneeti times, Divya news चॅनलतर्फे police विभाग, ट्रॅफिक पोलीस, संपूर्ण सुरक्षा यंत्रणेचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले.